अवचितवाडी.
तुला बघितलं का मला हसायला यायला लागलं हो.
काय झालं deputy हसायला? कुठं काही लागलं का तोंडाला?
हसायला कपड्याला काय नाही लागलं, नाही तोंडाला नाही लागलं, तो याला डाग लागला आता.
तोंडाला लागलं काही? अहो कशाला deputy सांगा ना, पुशितो ना मी राव, हसू नका राव.
अरे काय लोक कसे फोटो काढते आणि तू कसे फोटो काढतो. लोक निसर्गरम्य ठिकाणी जातात फोटो काढायला आणि तो हे फोटो बघितले असो असो मारायचे बारे अख्ख्या गावात तो या फोटोचा प्रचार झालाय.
मग फोटो मी कुठं काढले फोटो?
हा ते नाही का असे? अरे जरा सुधरा रे, जरा सुधरा, फोटो नीट काढा.
असे फोटो कोणी काढले
हा
मला सांगा ना नेमकं कोणी काय, मला काही कळणार. तुम्ही असं कोट्यात कोण बोलताय?
असं ना. ऊसात काय करत होता तू? ऊसात काय करत होता बिगर पाण्याचा?
तुम्हाला कोण म्हणलं?
कोण कायला म्हणायला पाहिजे, जाल्याने अख्ख्या गावात फोटो दाखवून राहिलाय.
काय सांगता?
हा मागून काढलेत, वेगवेगळ्या अँगलनी फोटो काढलेत आणि तो बी पोच दिलेत खुशाल.
अयो
हा हा अरे मुळे त्याचा त्रास आहे, पण लोकाला कशाला फोटो दाखवून त्रास करतो मुळे त्याचा.
पोत कशाचे दिले deputy मुळे त्रास नाही वय मला.
हा
जाल्या मा
अरे सुधरा सुधरा, बापरे ते फोटो जरी बघितले आ
आईला या जाल्याच्या मला म्हणलं फोटो नाही काढी, फोटो काढून गावात दाखवतो काय, बघावंच लागेल त्याला.
श्याम इकडे इकडे इथं बस बस बस.
तुम्हाला बी कळलं काय?
अयो अयो श्यामा, लोक देवस्थानला जात्यात, फोटो काढित्यात, पूजा करतानी, आंघोळ्या करतानी. अरे तू कोणता फोटो काढा? अरे काय करावा श्यामा, दाढीला काढले, दाढीला काढले.
अहो अण्णा नका हसू राव तुम्ही.
ओ अरे
मी काढले काय ते फोटो? त्या नालायक ती भेंद्री जाले त्यांनी काढून गावाला दाखिले.
अरे पण तू काय झोपला होता का फोटो काढू सर? संडास करतानाची फोटो कसं वाटत आई आयो ये श्यामा अरे
बसणार नको तुमच्या पैसे तुम्ही ना.
अरे ओ काय करणार?
आता नका बॉम्बा मारू ना, झालं ते झालं. आता मला ते जाल्याला पाहू द्या आधी, कुठे कुठं गेलाय, कुठं कुठं टाकिले काय माहिती फोटो.
अयो धन्य रे भो, धन्य तुई पार पार वाटोळ केलं गड्या श्यामा, तो पार चव घातली येड्या. अरे काय आपल्या गावात चव जाईल ना तुझ्या, आपल्या गावाचं नाव वेशीला टाक.
नखन ओरडू आता गावाला जागा करता.
अयो.
जाल्याला कुठं शोधावा आता, कुठं ना करून ठेवा गावात येईन.
ओ शामराव,
अहो भाऊसाहेब मी नंतर येतो ना राव, मला लई गडबड आहे राव.
अहो काय चाललेलं तुम्ही गावात?
काय झालंय
अहो सगळी चव घालायची कामं चाललेली तुम्ही.
आता? मी काय चौ घातली गावाची?
अहो काय चव घातली म्हणजे आपल्या गाव एवढं हागणदारी मुक्त केलंय आणि तुम्ही कुशाला असे फोटो टाकता, पोस्ट देता.
तुमच्यापर्यंत आले का फोटो?
अहो सगळ्या गावात सगळ्यात आधी संडास तुम्हाला बांधून दिले आम्ही, आणि तुम्ही असं करता म्हणलो कसं करायचं?
अहो भाऊसाहेब काय आता संडास काय वावराने घेऊन हिंडायचं का आम्ही?
अहो तसं नाही, पण जिथं असेल तिथं बसा ना.
आणि तुम्ही मला सांगतो, जर हे फोटो महाराष्ट्र शासनापर्यंत जर गेले आणि तिथून जर उद्या काही झालं, तुमच्यावर दंडात्मक कारवाई करावं लागेल मला नियमाने.
हो भाऊसाहेब, तुमचा दंडन ते कारवाई राहू द्या, नंतर मला त्या जाल्याला पाहू द्या, त्यांनी गावात सगळीकडे पसरले ते, तुम्ही नंतर बघा तुमचं काय ते, मला नका सांगू.
हा नको गोळ्या नको, घ्या खाऊन पोरांनो खा. श्याम्या, मला वाटलं तू वर वर गोरा आहे, आयला, तू तर खालून वरून गोरा रे.
काय राव सदा भाऊ, काही म्हणता राव तुम्ही?
काय काय, अरे तोंड आपलं आहे, ती कुठे बी उघडावा का ती ती तिथं कुठे आडुशाला जाऊन करायचं ना. बरं केलं तर केलं, फोटो काढून पर इतकं व्हायरल करीत येत का? अरे फोटो काढलं तर काढला, पर झूम केला रे. जेवता जेवता बघण्यात आला, अर्ध्यात ताटवून उठलो, एवढं तर फार फोटो सुद्धा वासायला लागला.
हो काय सदा भाऊ, मी केलं का ते? ते जाल्याला अक्कल नाही काही, मला काय माहिती असं करीन आणि व्हायरल करीन म्हणून.
निर्मल गावचा पुरस्कार मिळाला होता. निर्मल हे थर्मल दिसायला लागल्यावर काय होईन, पुरस्कार माग घेईन शासन. जरा मनाची थोडी लाज लज्जा आबरू काय ठेव. अरे लहानपणची वेगळे होते, बारीक होते, कुठे बी बसून करता येत होते. एवढं झालंय, सगळं दिसत आहे, फोटो तर यायनाच, पाठवतोय फोटो.
जाऊ द्या सदा भाऊ, ते भाऊसाहेब भेटले होते मला, ते म्हटले दंडात्मक कारवाई होईन होय.
दंडात्मक नाही, दंडात्मक कारवाई होईन. पोलीस नुसती कारवाई करून नाही, मागून सुजून टाकी देत, बाहेर बसताच येत नाही, कमोडवरच बसावं लागत. हा
तेवढं भाऊसाहेबांना सांगा ना तुम्ही, मग ते वरपर्यंत नका जाऊ प्रकरण ते.
माझ्या तर डोक्यात वेगळंच आहे.
ओ
नाही नाही, ती आहे ना डायरेक्ट आपण आहे ना टीव्ही क्युकट टाकू, म्हणजे कार्यक्रमच होईल.
आयला काय सदा भाऊ तुम्ही बी काही बोला तर राव.
आयता भोर्यावाला नो.
आजी जाले पाहिला का? आयला कुठं गेला काय नाही भाऊ, जाले बाई इथं घाला बा मला.
ए आदरे.
ए ठीक आहे, इकडे इकडे. काय म्हणला तू?
कोणाला?
तू आता काय म्हणला ना काहीतरी जात जाता?
नाही. ए आदरे.
तूच म्हणतोय आग्र्याने, मला म्हणतो मी नाही म्हणलो, तो आज आवाज येतो.
कोण म्हणलं?
कोण म्हणलं म्हणजे मी ऐकलंय माझ्या कारणी. म्हण बरं तू एकदा.
ए आदरे.
बघ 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 बघ, हा माझ्या तोंड मला हागरे म्हणतो, दात काढितो.
नाही, पाठी माग म्हणतो मग.
ए बस करी सुस्ती काय तुला? हा आई माझ्या पाया खालची जमीन सरकली, अख्ख्या गावात बोबाटा झालाय. ते जालेला एक उद्योग नाही.
मग बसा जाता.
ऐका ऐका ऐका,
एक नंबर तर पोच जाता तुमच्या, मला पण आले फोटो. एक नंबर अशी अशी येत
अशी लात घालीन ना कमरतोय मी. हा ऍक्टिंग करून दाखवतो का मी? अरे हा
थांबा ना, शेवटची लय भारी आवडली होती मला.
त्या काळात लावतोय या. आईला हे जाल्या कुठं तर जाल्या पाहिला का तो?
हा.
कुठे त्यो?
ते द्या ना Sugandha वहिनीला तुमचे फोटो दाखवायला.
हा.
आता ते Sugandha वहिनी
काय
Sugandha वहिनी तुमचे फोटो दाखवले की असं असं रडतील तर रडता रडता असतील. मला तर लय हसू राहिले.
तुला काय करायचंय हस्त्यांकर अडत्यान इथे मग काय चाललंय तुला काय माहिती रे?
पण तुमचं
सुगंधाबाईला फोटो दाखवलो, अवघडच आहे बुवा आता माझं होतं.
दार बंद होईल ना आता जायचं.
अरे तू गपना, मी पाहत होती जाले कुठे आधी मला पाहावं लागल.
ए, आले रे.
अरे तुझ्या बघतो तुला नंतर मी, थांब. आईला या जाल्याने लय उद्योग वाढून ठेवला बुवा माया मागत. गावात बी लोक नावं ठेवायला लागले आता. बरं झालं Sugandha घरी नाही ते, नाही तर या जाल्याने तर कुठानाच केला असता. रानात गेली असली, जाल्या रानात जायला बसलाय, मला जावाच लागन पटापटा.
ए, आगरे!
ओ
काय रे?
काय deputy, अहो गावात लहान लेकरी लेकरी चिडते मला, तुम्ही चिडायला लागले का? काहून चेष्टा करता बाई?
अरे बाबा मी बोललो का काही? मी आपला गप वाटायला चाललोय, तुला काय ऐकू आलं?
तुम्ही म्हणले नाही का मला आता हागरे?
काय येडा आहे काय? मी कशाला तुला आगरे म्हणू? तू काय आगरे आहे काय? तू गावातला आगरे आहे काय? तू येड्या करतो काही पण.
अहो deputy किती वेळा म्हणता राव?
नाही रे बाबा, माझ्या तोंड तुझ्याशिवाय कधीच वाईट शब्द निघणार नाही श्यामा. <laughs> येऊ का?
काय राव तुम्ही,
तुला कसं ऐकू आलं तर? ए, आगरे असं असं म्हणन का मी कधी?
आहे का आहे का?
कधीच मानणार नाही तुला. ए, आगरे चल
ओ deputy नका राव चेष्टा करू राव. नाही नाही म्हणता म्हणता चार वेळा म्हणले राव तुम्ही.
मग नीट वाग ना. असं कशाला का वाटाच्या कडीला बसतो? जर आतमध्ये बसावा मग लोक मानणार नाहीत. हा हा जाऊ का?
आता जगा वेगळा मीच आहे का? हा काय कोणाला होतच नाही.
बरोबर, राग नको मानू. तो फोटोच बघून येऊ का?
न काय नको मला टाळी बी.
ए आगरे.
अहो आईला काय राव माणसाने तू सोड. काय काय तुमच्या आता आता थांब थांब, कोणाचे किडे येते हे? हा पहिला गावात जगणं मुश्किल झालंय मला तर.
दळण दे म्हणलं त्या गिरणीवाल्याला, त्यानं दळण नाही दिलं मला. आता पारावच कोणाला तरी ना बघतो मी.
जाल्या बरं झाला आला. जाल्या जाल्या थांब, जाल्या थांब थांब जाल्या थांब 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 जाल्या. हा?
ए अरे ए अरे
जाल्या तू थांबा.
अरे काय काय आरडाओरड?
ए
खाली खाली
अरे श्याम्या झालंय काय?
काय लहान आल्या पोरांचं चाललंय रे?
ए अरे काय आरडाओरड आहे? अरे कमारी तो ये पर्या.
काय झालं?
चल.
कोण मारतो?
का मारितो
बस
काय झालंय?
खूप आणतो म्हणजे हा तू तू माझ्या हातात शिस्तीतला हाण तुला मी.
खाली खाली बस बोऱ्या.
काय झालं?
काय फोटो काढ गावात सगळं माहिती चव घातली. असं तो काय दात काढून तू
लहानपणी नांगा पुंगा हिंडायचा तू तावा.
अरे मग जरा आड बाजूला बसायचं ना, फोटोत येणार नाही असा. याच्या कॅमेऱ्यात आला काढला असेल फोटो.
आणि मला काय म्हणलं सदा भाऊ, वेगवेगळ्या पोजनी फोटो काढतो तरी गप्प बसला. याला कळायला पाहिजे ना काही. हा?
दातांना काढू तू. अहो मला काय माहिती होतं का ते फोटो काढतोय म्हणून? मग आपला जीवाला मग आपला त्रास मुळे मग कसा बसा बसलो होतो. हा
अरे माग नजर टाकी जा, कुत्र येऊन येणार नको तिथं धरीन.
धरी ना तेवढं होईल एखाद्या बाहेरला.
झालं भाऊ साधा भाऊ तुम्हाला तर तेवढंच आहे नुसतं.
अरे मग ते फोटो काढूस तर झोपला होता का तू?
तुला मी सोडणार नाही झालं तुला.
मी काय म्हणतोय, सासऱ्याचा नंबर आहे, सासऱ्याचा नंबर तुझ्याकडे पाठवतो का सासऱ्याला?
भांडू नका भांडू नका. अरे
जावई कसा दिसतो ते.
अहो गपाना राव deputy तुम्ही काय मस्करी लावली राव.
जावई नाही Sugandha तर याला अंगणात सुद्धा फिरकून द्यायची नाही. फोटो पाहिलाय
ए, त्या बायाला नाही टाकले ना तो फोटो.
नाही नाही, सासरवाडीला पाठीला सासराला
ती रे.
झाले मी टाकला थोबाड फोडू तू आता.
हाकला मला
अरे ऐका ऐका पोरा हो.
बरं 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 का बस काय नाही.
अहो काय नाही म्हणजे काय नाही पुढे. अहो काय आता गावात इथं गेलो राव मी.
अरे श्यामा
अहो बारीक बारीक पोर त्याला हागरे म्हणायला लागले.
हाय का बाग म्हणू नका ना राव तुम्ही.
नाही पोरं म्हणते तुला हागरे.
ए सदा सदा हटकून चार
ऐका ऐका
का मी कशाला म्हणा,
बारा ते शब्दावर त्या शब्दावर जोर देतो आणि त्याला हे करतो बा. बरोबर नाही.
याला फटकू का फटकू का?
बरं ए
अरे जाल्या श्यामा, अरे विज्ञानाने या गोष्टी करून दिल्यात मानवाच्या, अरे माणसाच्या कल्याणासाठी केलं नाही हे यंत्र, मोबाईल बिबाईल.
काय याच्या विज्ञानाने म्हणजे हे फोटो काढून असे टाकायचे गावात.
तुम्ही असं करू नका दादा हो. अरे सुविधा आहे, त्याचा वापर योग्य करा. चुकीचं करायला लागले बरं का हे deputy, याचं बरोबर नाही. ज्याला तर लईची आडपाटे. आणि ऐका ना, जवळचेच चुकीच्या गोष्टी व्हायरल करीत आहेत आणि बोबाट करीत आहेत आणि एकमेकाची चव घालीत आहेत.
हा चुकीच्या चुकीच्या व्हायरल करत. हा तेच गोळ लागलाय,
हे बरोबर
अरे
चव घालते
बोलले अण्णा तुम्ही.
काय जालू असं तुम्हाला कवर.
अण्णा तर बरोबर आहे, पण हे बघ हे नाही ना बरं का अण्णा, फोटो नाही काढलेले.
हा.
येणे काय केलं, हे दोघ जण बाहेर गेलते, हे कुठंतरी बसलं बाहेर आणि याने असं काहीतरी आपलं डुप्लिकेट क्लिक केलं, आलो याला वाटलं फोटो काढेल म्हणून हे काय केलं, याने आम्हाला सांगितलं असं आज झालंय. दादा आपण बसलो होतो बरं का, आम्ही म्हणलं जरा त्याची गंमत करू, वटण्यावर आणावं म्हणलं जरा कुठं बाहेर
याला ओढ निवान म्हणलं.
असं झालंय काय?
बसत नाही नाही फोटो बिटो काय नाही.
म्हणजे फोटो नाही काढले होय?
तुला काय वाटलं, आम्ही 4-5 जण, भाऊसाहेब होते, मी होतो, ठीक होता, आम्ही 4-5 जण जरा तुला बनायचं जरा तो चार मजा घ्यायची, पण तो एवढा सिरियस घेतला.
हा अशी कुठं माझ्या
अरे पण इथून पुढं तू उघड्यावर घाण नाही करायचा.
नीट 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 वाग बाबा, नीट वाग. तुला संडास दिले
आणि
नाही मला तेवढं डोकं आहे, मी कशाला पाठवून माझ्या मित्राची घालीन का मी?
पण सगळा सूत्रधार ह्योच बरं का, मजा करायला लावली नाही आम्ही म्हणलोच नाही तर.
आल्या हे चांगले तसं शान पोरग आहे जाल्या पण
होय सदा
बघतो बघतो त्याच्याकडे deputy मी नंतर ती बी माझ्या तावडी सापडून गावा ना गावा.
नाही श्याम्या, मला काय केलं माहितीये का ह्यांनी?
नाही नाही नको नको. आणि
50 रुपये दिले आणि म्हणले श्यामाच्या गावात असं कर म्हणून.
असं ना 50 रुपये दिकला वैरी तू.
हा.
काय खरं
गप्प आहे, आग्र्या.
अरे किती समजून सांगावं बा, कठाळा आला बा आपल्याला त्याले पोराची फार.
नाही दोघं लय अवघड आहे होय. ते लहानपणीचे मित्र आहेत अण्णा बरं का, ते आता दिसते ना भांडताना संध्याकाळी परत गळ्यात गळा घालते.
ते काय?
चला.
अवघड आहे राव दोघं बी, लय लगरी दोघं बी.